छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
महावितरण कंपनीच्या नफ्याच्या क्षेत्रामध्ये अदानी, टोरेंटो इत्यादी खाजगी भांडवलदारांना वीज वितरणाचे मागितलेले परवाने देण्यास विरोध करण्यात आलाय. महावितरण कंपनीमध्ये पुनर्रचना, कामगार कपात, तीनशे एकोणतीस विद्युत उपकेंद्रे खाजगी ठेकेदारांना चालवण्यासाठी देणे, महानिर्मिती कंपनीचे चार जलविद्युत केंद्राचे खाजगीकरण करणे, महापारेषण कंपनी दोनशे कोटींचे प्रकल्प खाजगी कंपन्यांना देणे, पारेषण कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्टिंग करणे, वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करणे, लाईन स्टॉप आणि इतर कर्मचाऱ्यांचे कामाचे आठ तास निश्चित करणे, रिक्त पदे मागासवर्गीयांच्या आरक्षणासह भरणे, कंत्राटी कामगारांना कायम करण्याचा धोरणात्मक निर्णय घेणे, पगारवाढ करारानंतर प्रलंबित असलेल्या तिन्ही वीज कंपन्यांमधील कर्मचाऱ्यांच्या इतर प्रलंबित समस्या सोडवण्यासाठी कृती समितीने संपावर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्रामध्ये लाखो वीज ग्राहकांनी असलेले शाखा आणि उपविभाग मोठ्या संख्येने आहेत, परंतु महावितरण व्यवस्थापनानं नवीन व्यवस्था उभारण्यासाठी काहीही केलं नाहीये. कृती समितीची मागणी आहे की वाढलेल्या विविध ग्राहकांना योग्य, तत्पर आणि कार्यक्षम सेवा देण्याकरिता व्यवस्थापनानं प्रथम शाखा उपविभाग कार्यालयाची निर्मिती करावी, कर्मचाऱ्यांचे कामाचे आठ तास निश्चित करावे, सुधारित कामाच्या नियमानुसार आवश्यक कर्मचारी भरावेत, नंतर देखभाल आणि बिलिंग कामाचे उपविभाग निर्माण करावे. नूतनीकरण करण्यापूर्वी तांत्रिक, अतांत्रिक कामगार वीज कामगार संघटना करत असलेला संप हा कोणताही आर्थिक मागण्यांसाठी नसून वीज ग्राहकांना योग्य व तत्पर सेवा देणे, सार्वजनिक वीज उद्योगाचे खाजगीकरण न करणे तसेच वीज ग्राहकांना स्वस्त वीज दराने उपलब्ध वीज उपलब्ध व्हावी यासाठी करत आहे. या संपामध्ये राज्यातील जनतेनं आणि वीज ग्राहकांनी सहकार्य करावं असं आवाहन महाराष्ट्र राज्य कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीमध्ये सहभागी संघटना Maharashtra State Electricity Workers Federation,
मागासवर्गीय विद्युत कर्मचारी, महाराष्ट्र राज्य स्वाभिमानी विद्युत वर्कर्स युनियन, तांत्रिक कामगार युनियन उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन टाले, अकोला.